नमस्कार. तर आज म्हण घेऊया, चालत्या गाडीला खीळ. अर्थ अगदी सोपा आहे. व्यवस्थित चाललेल्या एखाद्या कार्यामध्ये अडचण किंवा अडथळा निर्माण होणे. आता उदाहरण सांगते. त्याची नोकरी खूप चांगली चालली होती. कुरिअर बॉय म्हणून इकडून तिकडे तो जात असे. परंतु जेव्हा त्याच्या पायाला ॲक्सिडेंट झाला आणि दोन महिने घरी बसावे लागले, तेव्हा अगदी चालत्या गाडीला खीळ बसली. किंवा त्यांचे एक अतिशय आनंदी कुटुंब होते, परंतु जेव्हा त्यांच्या वडिलांना हार्ट अटॅक आला आणि त्यांना कामावरून कमी केले, तेव्हा मात्र चालत्या गाडीला खीळ बसली. किंवा लग्न कार्य अगदी आनंदात चालू होते, मंडळी जेवणाचा अगदी मनसोक्त आस्वाद घेत होती, हास्य विनोद चालले होते, परंतु जेव्हा वरमाईने सांगितले हुंड्याचे काय, तेव्हा मात्र चालत्या गाडीला खीळ बसल्यासारखे झाले. उदाहरण आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.